Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सुद्धा Sandhya Live मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. बारामती तालुक्यातून वाहणाऱ्या निरा डावा कालव्याला पिंपळी लिमटेक या ठिकाणी भगदाड पडलंय. या कालव्याचे सर्व पाणी नागरिकांच्या शेतात आणि घरामध्ये शिरले असून यामध्ये नागरिकांचे मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालंय. निरा डावा कालव्याचे आवर्तन सुरूच होते, त्यामध्ये मुसळधार पाऊस कोसळत असल्याने कालव्यामध्ये पाण्याचा प्रवाह प्रचंड वाढला. यामुळे कालव्याला भगदाड पडल्याची माहिती समोर आली आहे. कालव्याला पिंपळी लिमटेक भागात भगदाड पडल्याची माहिती मिळताच जलसंपदा विभागाने तातडीने निरा डावा कालवा बंद करण्याचा निर्णय घेतला आहे. बारामती तालुक्यात अतिवृष्टी होत असून नदीपात्र कॅनॉल परिसरात नागरिकांनी जाऊ नये, अत्यावश्यक कामाशिवाय घराबाहेर पडू नये, कोणत्याही अफवांवर विश्वास ठेवू नये, प्रशासनास सहकार्य करावे, आपत्कालीन परिस्थितीच्या काळात प्रशासनाशी संपर्क साधावा असे आवाहन बारामतीचे तहसीलदार गणेश शिंदे यांनी केले आहे. Sandhya Live साठी प्रतिनिधी राहुल शिंदे, बारामती.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.